नमस्कार, आप देख रहे हैं Parbhani Times news.
मौजे सहजपूर जवळा येथील गट क्रमांक ब्याऐंशी, त्र्याऐंशी व सव्वीसमधील आश्रोबा खटिंग यांच्या शेतातील रस्ता खुला करून देण्यात यावा या मागणीसाठी दिनांक चार जानेवारीपासून आश्रोबा खटिंग यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानात उपोषणास प्रारंभ केला आहे.
करून देणे.
कोणता रस्ता?
शेत रस्ता.
पूर्ण प्रकरण काय?
हे झालेलं आहे आपलं, आदेश मिळून बी रस्ता खुला झालेला नाही.
काय?
आदेश म्हणजे रस्ता खुला करून द्या म्हणून सही नाही आपल्याकडे.
नाही, काय सांगितलंय?
म्हणजे हा रस्ता खुला करून द्या, समोरच्या पार्टीला सांगितलं रस्ता खुला करून देणे. अं, त्याच्यात दोन अं, सूर्यकांत इंगळे, जनाबाई इंगळे या दोघी जणी लेडीजच्या नावानं आहे.
बर.
जवळपास दोन अडीच वर्ष झालं बंद प- हे रस्ता जमीन पडीत आहे.
तहसीलदाराने काय आश्वासन दिले होते का तुम्हाला?
हा, हो ना, रस्ता खुला करून देऊ म्हणून असं ते आदेश काढा ना त्यांनी, आदेश काढून बी त्याची भरती तर केली नाही पूर्ण.
त्याच्यावर काही कारवाई झालेली नाही.
नाही, नाही झाली नाही.
त्यासाठी तुमचा आता उपोषणाचा दुसरा दिवस आहे.
हा, उपोषण त्यासाठी बसलेलं आहे.
मग ताई.